तर मंडळी, आज बनवला आहे, पाहू शकता, चीज पिझ्झा. बरेच दिवस आम्ही गव्हाचा पिझ्झा बनवला आहे आणि हा माझा पिझ्झा स्वतः माझ्या मुलांनी बनवला आहे स्वतःच्या हाताने चीज वगैरे टाकून. पाहू शकता, हे छोटंसं म्हणजे घ बाहेरून पिझ्झा आणून मागवण्यापेक्षा असा सुंदर असा चीज पिझ्झा बनवला आहे. तर तुम्हाला आवडला तर नक्कीच लाईक करा. तुला आवडतो ना?
मला सगळ्या टाईपचा पिझ्झा.
हां, तर इथे अजून एक आमचा चीज पिझ्झा रेडी होत आहे गव्हाचा. चीज भरपूर टाकलेला आहे, हे पहा. आणि हा एक झालाय, आता हा एक होतोय. तर आवडला तर नक्कीच लाईक करा. भूक जोरात लागली आहे.